नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता प्रत्येकाला वाटतं की हे जे ऑर्गनायझर बॉक्स आपण बघतोय ते सर्वांच्याच घरी असायला हवा, कारण भरपूर असे कपडे आपल्याकडे असतात आणि ते ठेवायचे कुठे हा देखील प्रश्न आपल्याकडे असतो. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने फक्त एका जुन्या शर्टपासून असं ऑर्गनायझर बॉक्स या ठिकाणी तयार करणार आहोत, जे की बनवायला खूप साधा आणि सोपा आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आता सर्वांकडेच एक तरी असा शर्ट असतो की जो खराब झालेला असतो आणि आपण तो वापरत नसतो. प्रत्येकाच्या घरी असा एक तरी शर्ट असतोच आणि आज आपण त्या शर्टपासून अगदी सोपी पद्धत वापरून या ठिकाणी ऑर्गनायझर बॉक्स म्हणजे एक छोटीशी बॅग आपण कपडे ठेवण्यासाठी कशी तयार करू शकतो ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि शिलाई मशीन जरी नसेल तुमच्याकडे तरीही तुम्ही त हे अगदी आरामात बनवू शकतात. बघू शकतात आपल्याकडे कल कॉलर खराब होते, कधी कधी शर्टची कुठेतरी फाटतो आणि अशा वेळेस तो शर्ट असाच पडलेला असतो. आता बघू शकतात मी या ठिकाणी शर्टचा जो वरचा जो भाग होता कॉलरचा आणि स्लीवचा तो या ठिकाणी मी कट करून घेतलेला आहे. मी तो कट करण्याच्या आधी व्हिडिओ काढायचं विसरली, त्यामुळे तो जो व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे. बघू शकतात या ठिकाणी आता मी तुम्हाला सांगते, बघा असा जो भाग होता तो मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला शर्टला कट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही जर पातळवाला जर शर्ट वापरत असाल तर तुम्ही याला आतमधून कापडी पिशवी लावली तरीही चालेल किंवा एखादी प्लॅस्टिकची गोणी लावली तरीही चालेल. आता मी जो क शर्ट आहे तो अगदी जाड आहे, जाडसर कपडा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी कुठल्याही आतमधून कपडा लावत नाही आहे. बघा त्यानंतर आता पुढची प्रोसेस बघा, याला उलट्या साईडने आपल्याला करून घ्यायचं आहे. जे बटन आहे ते ओपन करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने उलट्या साईडने आपल्याला शर्ट व्यवस्थित ठेवायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. शिलाई मशीनची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. सुई धाग्याच्याच मदतीने आपण याला शिवलं तरीही चालेल. नक्की ट्राय करा. आणि बघा त्यानंतर आता या ठिकाणी मी हा जो शर्ट होता त्याचे अगदी दोन सेम पार्ट मी या ठिकाणी घेतलेले आहे. म्हणजे स्लीव्ज कटचा जो भाग होता तो मी या ठिकाणी कट करून सेम आकाराचे दोन भाग मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने आपल्याला दोन भाग कट करून घ्यायचे आहे आणि जो खालचा जो भाग होता तो या ठिकाणी मी दोघंही साईडने याला फिक्स करायचा आहे. आता बघा हे दोघंही जे भाग आहे आपण कट केलेले दोन पार्ट आहे ते या ठिकाणी मी सुई धाग्याच्या मदतीने तुम्ही याला शिवून घेतलं तरीही चालेल. शिलाई मशीनची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. आता बघा मी दोघंही भाग या ठिकाणी पॅक केलेले आहे. आता पुढची प्रोसेस बघणं खूप महत्त्वाचं आहे. बघा या ठिकाणी आता जो आपण जे भाग अटॅच केलेले आहे ते व्यवस्थित आपल्याला पुढच्या साईडला व्यवस्थित लावायचे आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे व्यवस्थित जॉईन करायचे आहे. अशा पद्धतीने त्याचा एक कोपरा घेऊन हा जो भाग आहे तो या ठिकाणी मी पॅक करून घेत आहे. बघा आता हा जो भाग आहे तो पॅक झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने पुढचा देखील भाग अशाच प्रकारे आपल्याला हातात पकडून व्यवस्थित हा देखील भाग आपल्याला कट करून घ्याय शिवून घ्यायचा आहे. त्यानंतरचं बघा आता दुसरी साईड देखील सेम त्याच पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित व्हिडिओमध्ये जर बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित समजेल. हा भाग आपल्याला व्यवस्थित पॅक करायचा आहे. उरलेला देखील आता एक पार्ट होता तो देखील आपल्याला असं जॉईन करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघा, अतिशय छान आणि सोप्या पद्धतीची आपली जी ऑर्गनायझर बॅग आहे ती या ठिकाणी तयार झाली आहे. खूप सोपी प्रोसेस आहे. या ठिकाणी आपल्याला काहीच करायची गरज पडलेली नाही आहे, फक्त एक मेजरमेंट देखील आपल्याला घ्यायचं नाही आहे. तुम्ही यापेक्षा छोटी बॅग बनवली तरीही चालेल. आपल्याकडे भरपूर अशा काही जुनं मटेरियल असतं, साड्या असतात, ब्लँकेट, छोटे छोटे ब्लँकेट असतात, ते तुम्ही अगदी आरामात या बॅगमध्ये ठेवू शकतात. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता विशेष म्हणजे या बॅगचं एक खासियत आहे, ते म्हणजे याला चैनची देखील आपल्याला गरज नाही आहे. या ज्या शर्टचे जे बटन आहे तेच आपल्याला या ठिकाणी चैनचं काम आपलं करणार आहे. बघा, आता जे बटन लावल्यानंतर पूर्ण जी बॅग आहे ती पूर्ण या ठिकाणी पॅक झालेली आहे. खूप छान आणि सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. भरपूर असे कपडे तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि तुमच्याकडे जर असा जुना भारीतला जर एखादा कुठे खराब झालेला, थोडासा खराब झालेला जो शर्ट असतो त्यापासून जर तुम्ही ही बॅग बनवली तर अतिशय छान आणि सुंदर बनेल. आता मी याच शर्टचे दोन या ठिकाणी हँडल्स जे आहे ते या बॅगला लावत आहे. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघा, अशा प्रकारे तुम्ही भरपूर असे कपडे तुम्ही या बॅगमध्ये ठेवू शकता. जुने, खास करून तुम्ही जुन्या कपड्यांसाठी याचा वापर नक्की करा, खूप छान आहे आणि धूळ बसणार नाही, कपडे व्यवस्थित राहतील. एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व कपडेसुद्धा सापडतील. तुम्ही याला कपाटात देखील ठेवू शकतात. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.